मुंबईतील चेंबूरमध्ये शिवसेना शाखेमध्ये दारू पार्टी रंगल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओवर विरोधकांकडून जोरदार टीका होत आहे. गंभीर बाब म्हणजे दारू पार्टीच्या ठिकाणी मागे पोस्टरवर छत्रपती शिवाजी महाराज, बाळासाहेब ठाकरे, एकनाथ शिंदे, आमदार मंगेश कुडाळकर यांचे फोटो आहेत. त्यासमोरच दारू पार्टी रंगल्याचं व्हिडिओ दिसत आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमधील ग्रुप स्टेजचा अखेरचा सामना भारत आणि न्यूझीलंड यांच्यामध्ये पार पडला. या सामन्यात भारतीय गोलंदाजांनी कमाल करत न्यूझीलंडचा दारुण पराभव केला आहे. टीम इंडियाने दिलेल्या दोनशे पन्नास धावांचे आव्हान पूर्ण करताना न्यूझीलंडचा संघ अवघ्या दोनशे पाच धावांवर सर्व बाद झाला. भारतीय संघाकडून वरुण चक्रवर्तीने सर्वाधिक पाच बळी घेतले. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढल्याप्रकरणी चार संशयितांना अटक करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. अजूनही तीन आरोपी फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. या घटनेतील मुख्य संशयित अनिकेत भोई याला गुन्हा दाखल होताच पोलिसांनी अटक केली होती, तर अन्य तीन संशयितांना रात्री उशिरा पोलिसांनी अटक केली आहे. सेबीच्या माजी अध्यक्षा माधवी बुच यांच्यावर एफ I R नोंदवण्याचे आदेश कोर्टाने दिलेत. बुच यांच्यासह बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांविरोधातही एफ I R नोंदवण्याचे आदेश देण्यात आलेत. स्टॉक एक्सचेंजमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक आणि भ्रष्टाचार झाल्याचा आरोप माधवी बुच यांच्यावर आहे. राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होणार आहे. सकाळी अकरा वाजता राज्यपालांच्या अभिभाषणाने अधिवेशनाला सुरुवात होईल. मात्र विधिमंडळाचं अधिवेशन विविध मुद्द्यावरून वादळी ठरण्याची शक्यता आहे. पुणे बलात्कार, रक्षा खडसेंच्या मुलीची छेड यासह धनंजय मुंडे आणि कोकाटेंच्या राजीनाम्यावरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पहिला जामीन मंजूर झाला आहे. आरोपी सिद्धार्थ सोनवणेला केज कोर्टाने जामीन मंजूर केला. पंचवीस हजारांच्या जात मुचालक्यावर जामीन मंजूर केला आहे. सिद्धार्थ सोनवणे विरोधात पुरावे नसल्याने सीआयडीने आरोपपत्रात त्याच्या नावाचा समावेश केला नव्हता. सीआयडीने आरोपपत्रातून सिद्धार्थ सोनवणेला वगळल्यानंतर त्याला जामीन मंजूर करण्यात आलाय. रायगड जिल्ह्यातील महाड येथील दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर न्यायालयाच्या नूतन इमारतीचे भूमिपूजन आणि कोनशिला समारंभ सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. न्यायदानाच्या व्यवस्थेत असलेल्या पायाभूत सुविधांचे महत्त्व लक्षात घेऊन राज्य शासनाने न्यायिक पायाभूत सुविधा निर्माण करण्यास विशेष प्राधान्य दिले आहे. त्यामुळे राज्यात अधिक गतीने न्यायदानास चालना मिळेल असा विश्वास यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला.
रायगड जिल्ह्यातील विरागावची कन्याजाई विनोद श्रीवर्धनकर हिचा सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबाद येथील राष्ट्रीय डिझाईन संस्था एन I डीच्या चव्वेचाळीसाव्या दीक्षांत समारंभात भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सन्मान झाला. शांता केशवन आणि एन केशवन एन्डोनमेंट अवॉर्ड उत्कृष्ट पदवी प्रकल्प पुरस्काराने रायगडची कन्याजाईला गौरवण्यात आले. शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख व जेएनपीएचे ट्रस्टी दिनेश पाटील यांच्या मातोश्री मनोरमा काशीनाथ पाटील यांचे वृद्धापकाळाने वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी निधन झाले. जसखार येथील स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. उरण शहरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या समस्या व प्रशासनाच्या अपयशाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे नगरपालिकेवर धडक दिली जाणार आहे. उरण शहरातील नागरी समस्या, मूलभूत सुविधांतील त्रुटी, प्रशासनाचा दिरंगाईपणा याविरोधात शिवसेनेने आवाज उठवण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्हा प्रमुख व माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवार तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उरण नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात येणार आहे.